श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना. यंदा 25 जानेवारी रोजी Shattila Ekadashi आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाईल. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त तिळाचा वापर करतात. त्यामध्ये तिळाचे स्नान, तिळाचे तर्पण, तिळाचे दान, तिळयुक्त भोजन, तिळाने हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे हे व्रत भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी केले जाते. या दिवशी तिळाचे महत्त्व अधिक आहे. पद्मपुराण षटतिला एकादशीबद्दल सांगितले आहे. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण, पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला Shattila Ekadashi असे म्हणतात. पुराणात असे सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. Shattila Ekadashi भगवान विष्णूच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामना पूर्तता होऊन घरात सुख समृद्धी येते. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते. समजा तुम्ही षटतिला एकादशीचे व्रत करू शकला नाही तर फक्त कथा ऐकल्याने यज्ञांच्या समान पुण्य मिळते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापापासून मुक्ती मिळते. वैदिक पंचांगानुसार 25 जानेवारी 2025 रोजी षटतिला एकादशीचे व्रत आहे. एकादशी तिथी 24 जानेवारी संध्याकाळी 7:25 सुरू होईल आणि 25 जानेवारी रात्री 8:31 समाप्त होईल. षटतिला एकादशीला तुम्हाला तिळाचे काही साधे सोपे उपाय करायचे आहे. याने तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होईल. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. षटतिला एकादशीच्या दिवशी गंगाजलात तीळ मिसळून स्नान करावे. शक्य असल्यास हिवाळ्यात तिळाचं उटणं करून लावावं. असं केल्याने व्यक्ती निरोगी राहते आणि पापे नष्ट होतात. तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर हे करणे टाळा. षटतिला एकादशीच्या दिवशी पूजेनंतर तिळाचे दान करा. या दिवशी तुम्ही जितके जास्त तिळाचे दान कराल तितकी वर्ष तुम्हाला स्वर्गाचं सुख मिळू शकते.
तिळाचे दान केल्याने दारिद्र्य, दुःख आणि दुर्भाग्य दूर होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. षटतिला एकादशीच्या निमित्ताने जेवणात तीळ वापरावे. तीळ खाल्ल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. षटतिला एकादशीला तीळ दान करण्यासोबतच काही रुपये दान करावेत. यासाठी तिळाच्या लाडूमध्ये काही नाणी टाकून दान करा. हे गुप्त दान तुमचे नशीब मजबूत करेल, प्रसिद्धी आणि यश मिळेल. जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल, राहू किंवा केतू आणि पितृदोषाचा अशुभ प्रभाव असेल तर तुम्ही षटतिला एकादशीच्या दिवशी काळे तीळ दान करा. यामुळे तुमचा त्रास दूर होईल. हे अतिशय साधे आणि सोपे उपाय तुम्ही षटतिला एकादशीच्या दिवशी करून पहा. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल.